हे आपलं चिकन बंद केलं आहे, स्टॉक आलेला आहे. आता रसम मारायला हरकत नाही, आपलं शाकाहारी जेवण कंप्लीट झालं आहे. वाटले की हां बाबा एवढे आपलं आता ताटं जाणार, त्याच्यामुळे सगळे तयारीला लागले होते. आज ताटं वगैरे मांडायला पण सुरुवात झाली होती आणि जेवला मात्र त्यांच्यातला एकच मेंबर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हॉटेलमध्ये आहे. काल ग्रेव्ही आपण संध्याकाळी बनवली ती गरम गरम करण्यासाठी आलो आहे. 9:30 वाजलेत, लवकर यावं लागलं कारण ग्रेव्ही काल जी बनवली ती गरम केली नव्हती, परत तिला लवकर गरम करावं लागतं. काल वातावरण थोडंसं कोंदट होतं, पावसाचे थेंब पडून गेलेत आणि अशा वातावरणाला जेवणाचा थोडंसं प्रॉब्लेम होतात. आणि त्यात आपली ग्रेव्ही आहे ती रेग्युलर टायमावरती सकाळ संध्याकाळ गरम करावी लागते, नाही तर ती खराब होण्याची शक्यता असते. ही व्यवस्थित गरम करावी लागतेच लागते. त्याच्यामुळे आता मी सकाळी लवकर येऊन ग्रेव्ही गरम करून परत मला जायचं आहे कापशी भागामध्ये काजू कणी आणि मगज आणायचं आहेत. ते आता मी निघणार आहे तिकडे, कारण आपल्याकडे इथे लोकलला काजू कणी मगज महाग लागतं बरंचसं. मी जिथून आणतो तिथे स्वस्त पण भेटतं, दर चांगले मिळतात आणि बाकी क्वालिटीला छान मिळतं. ते काजू पण चांगले मिळतात क्वालिटीचे आणि काजू कणी जी आहे ती पण चांगल्या क्वालिटीची मिळते, म्हणून मी इतक्या लांब जाऊन ते घेऊन येतो. तर आता मी ग्रेव्ही गरम केल्यानंतर तिकडे जाण्यासाठी निघणार आहे. तर मंडळी, मी चालू आहे आता कापशी भागामध्ये आपली काजू कणी आणि मगज आणण्यासाठी. सर मगज नाही, काजू कणी आणि काजू पाकळी पाहिजे, जी मला एका वेंडरकडून भेटते तिकडे. दरापेक्षा क्वालिटी छान आहे म्हणून एवढ्या लांब जाऊन मी ती घेऊन येतो. तर मित्रांनो, ही काजू पाकळी आणि ही काजू कणी घेऊन आलो आहे आता. आता ही स्टोअर करायला चालू आहे. बाकी सगळा बाजार जो होता तो पण करून आणला आहे. चिकन वगैरे आलेलं आहे. आता जेवणाला सुरुवात करणार आहे. हे आपलं चिकन इकडे आलेलं आहे, सॅक्रिगेट करायला चालू आहे. तर चिकन शिजवण्यासाठी तर पाणी ठेवलं आहे गरम गरम करायला. बाकी बाहेरचं वातावरण आज सकाळपासूनच असंच आहे, पाऊस पडेल असं. एकदमच भकास भकास वातावरण झालं आहे. तर मित्रांनो, आपलं चिकन शिजत आलेलं आहे. मसाला करायचा आहे अजून. मसाला केल्यानंतर मग आपण रस्सा मारायचा आहे. अजून शाकाहारी जेवणामध्ये भाजी बाकी आहे, डाळ झालेली आहे. हा आपला नॉनव्हेजसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. चिकन पण शिजलेलं आहे. हे आपलं चिकन बंद केलं आहे, स्टॉक आलेला आहे. आता रस्सा मारायला हरकत नाही. आपलं शाकाहारी जेवण कंप्लीट झालं आहे.
जेवण तयार झालेलं आहे. हॉटकेसमध्ये जेवण ठेवलं आहे. हे आपलं चिकन 65साठी मॅरिनेट केलेलं आहे. इकडे आपले खवा बटर आणि फ्राय कांदा ठेवलेला आहे. ते ग्रीन चिकनची ग्रेव्ही पण तयार झाले. आट्टा आपण रोटीसाठी गोळा मारून ठेवलेत आणि ह्या बाजूला आपला बॅकअपसाठी आट्टा आहे. बाहेर देवपूजा वगैरे झाले, सेटअप झालेला आहे पूर्ण. लाईट्स या बोर्डच्या महाराजांच्या फोटोच्या लाईट्स बाकी आहे लावायची, ती लावतो नंतर. बाकी हा आपला सेटअप वगैरे सगळा तयार झाला आहे. 7, 7:15 वाजलेत, अजून ग्राहक आलेले नाही आहेत. मोस्टली 7:30 नंतर ग्राहक येतात, कधी कधी 8:30 पण वाजतं पहिल्या टेबल लागण्यासाठी, कधी कधी लवकर पण लागतं, सांगता येत नाही. तर मित्रांनो, आपली पहिली ऑर्डर आलेली आहे, चिकन फ्राय 2 आहेत. त्यांना बटर रोट्या पाहिजेत, बटर रोट्या तयार केलेत, गरम करायला चालू आहेत. बाकी हे त्यांचं पूर्ण ताट. त्यांना मटण पाहिजे होतं, पण मटण आपलं आज एक जे ऊस तोडायला असतात 10-12 जण असतात ते कामगार, त्यांनी मटणची ऑर्डर दिली, त्यामुळे त्यांना देऊ शकत नाही. ही त्यांची बटर रोटी ताटाची. ताटाला 2च बटर रोटी आपण देतो. काही लोक असतात म्हणजे ग्राहक आपले ज्यांना बटर रोटीच पाहिजे असते, 2 रोट्या सफिशियंट होतात. तर ही आपली आता नवीन ऑर्डर आली आहे, फॅमिली आहे, 8-9 जण आहेत, त्याच्यामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही आहेत. तर ते शाकाहारी ताटं पहिला काढायला सुरुवात आहे, त्याच्यानंतर मग आपण मांसाहारी ताटं काढणार. तर ही त्यांची मांसाहारी ताटं पण लावलेत. चिकनची 4 ताटं आहेत आणि शाकाहारी ताटं मगाशी 7, सॉरी शाकाहारी 3 गेलेत, एकूण 7 ताटं होते त्यांचे. तर हे आपली पुढची ऑर्डर आहे चिकन फ्राय. ॲक्च्युली यांची 10 ते 12 जण होती, पण जेवणारे शेवटी एकच आलेत. <clears throat> बाहेर होतो मी, त्यांच्याबरोबर बोलत होतो, बाकीचे जेवणार नाही. ते ड्रायव्हर आले, त्यांनी सांगितलं होतं की 10 ते 12 लोक हवा होता मी म्हणून, पण त्यातले बाकीचे लोक बोलले की आम्ही जेवणार नाही आहे, त्यामुळे ते मेंबर एकटेच जेवत आहेत.
अंडा करी 65 झालं आहे, ग्रीन चिकन राहिलं फक्त.
मित्रांनो, आता मी हॉटेलमध्ये आहेच. काल रात्री आमच्या आज जो व्हिडिओ अपलोड करायचा होता तो मी अजून अपलोड केलेला नाही. मी आता एक व्हिडिओ करतो शेवटचा, कारण काल जे व्हिडिओ केले होते बरेचसे ते काही कारणामुळे माझ्या फोनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला, आणखीन ते फाईल करप्टेड झाल्या. बरेचसे व्हिडिओ सडनली डिलीट झाले. कसे झाले काय झाले माहिती नाही, पण त्या फाईलच नाहीत मोबाईलमध्ये स्टोअरमध्ये, त्यामुळे बरेचसे व्हिडिओ नंतर केलेले वाया गेले. असो, आजचा व्हिडिओ थोडासा कमी होऊ शकतो. तर बाकी मी काल शेवटची अपडेट जी द्यायचं होतं ते आत्ता देतो मी तुम्हाला. काल बिझनेस थोडासा कमीच झाला. शेवटला आपल्याकडं काल फॅमिली आल्या, एक 2-3 फॅमिली आला होता, एक ग्रुपच होता त्यांचा. बाकी बाहेर बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेली एक मोठी गाडी आली होती, बरोबर 10:30 वाजता ते आले होते. त्याच्या जवळपास 10 ते 12 जण लोकं होती. ती आली सगळी आतमध्ये. 10-12 लोकं म्हटल्यानंतर शाकाहारी जेवणार होते ते आणि थोडे मांसाहारी जेवणार होते, असं होतं त्यांचं फिक्स. आम्ही तयारीला लागलो होतो तोपर्यंत त्यांच्यातले सगळे जेवणाचे कॅन्सल झाले आणि जेवणला फक्त एक मेंबर, त्यांचा जो ड्रायव्हर होता तो. बाकी सगळे बोलले आम्ही खाऊन आलो आहे आणि आम्हाला भूक नाही आहे. तो मेंबर एकटाच जेवला. झालं कसं, 10 ते 12 लोक आत आले सडनली आणि सगळ्यांनाच वाटले की हां बाबा एवढे आपलं आता ताटं जाणार, त्याच्यामुळे सगळे तयारीला लागले होते. आत ताटं वगैरे मांडायला पण सुरुवात झाली होती आणि जेवला मात्र त्यांच्यातला एकच मेंबर. ते नंतर जेवलं, त्यांना जेवण आवडलं. नंतर ते म्हणाले ते शक्यतो उद्या किंवा परवा यायचे आहेत, म्हणजे अमावस्या आज संध्याकाळी चालू होते, आणखीन उद्या दिवसभर दिवसाची अमावस्या आहे. ती जर आली तर नक्की येतो म्हणून सांगून गेलेत, कारण जेवण त्यांना आवडलं. आणि मेन म्हणजे जे आपण इकडे फॅमिलीसाठी केलं सेक्शन ते त्यांनी बघितलं, फॅमिलीसाठी वेगळी व्यवस्था आहे, तर आम्ही नक्की येतो. बाकी कालचा व्हिडिओ शेवटचा केला होता मी, फायनल व्हिडिओ शेवटला, पण तो काही कारणामुळं डिलीट झाला, तो परत व्हिडिओ मिळालाच नाही, रिसायकल बिनमध्ये पण व्हिडिओ नाही येतो. बाकी तो व्हिडिओ मी आज करतोय. बिझनेस कमी झाला, शेवटची जर ती 10 ते 12 ताटं झाली असती तर आपला बिझनेस रेग्युलर जसा होता तसा झाला असता. मग 10 ते 12 ताटं आपली कमी पडली रेग्युलर बिझनेसपेक्षा. <clears throat> असं बिझनेस म्हणजे आता चढ उतार हे होतच असतात. बाकी व्हिडिओ मी संपवतो इथेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.